इसापूर धरणापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या ढोलक्याची वाडी या गावातील एका शेतात ऊस तोडणीचे काम सुरू होते. यावेळी अचानक ऊसतोड कामगारांच्या निदर्शनास शेतात हालचाल करणारी एक मोठी मगर आली. कामगारांनी जवळ जाऊन पाहणी केली असता अंदाजे 8 ते 10 फूट लांबीची जिवंत मगर असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेची माहिती तात्काळ गावकऱ्यांना देण्यात आली. गावकऱ्यांनी प्रसंगावधान राखत वन विभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. गावकरी व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी समन्वय साधत अथक प्रयत्न करून मगरीला सुरक्षितपणे पकडले. रेस्क्यू करण्यात आलेली मगर पुढील वैद्यकीय तपासणी व नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आली. इसापूर धरण परिसरात शेतात मगर आढळण्याची ही दुर्मिळ घटना असल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू असून धरण परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. वन विभागाने नागरिकांना धरण परिसरात व शेतात काम करताना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून अशा प्रकारची घटना आढळल्यास तात्काळ वन विभाग किंवा प्रशासनाला कळविण्याचे निर्देश दिले आहेत.